jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेड तहसील कार्यालयातील पुरवठा विभागात अनागोंदी कारभार सुरू आहे. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक, महिला व शेतकरी यांचे रेशन कार्ड ऑनलाईनची कामे होत नसल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. परिणामी नागरिकांची ही पिळवणूक न थांबल्यास येणाऱ्या काही दिवसात तहसील कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते राहुल पवार यांनी आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. जामखेड येथील पुरवठा विभागात वयोवृद्ध, ज्येष्ठ नागरिक, महिला व शेतकरी पुरवठा विभागात गेली दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत रेशन कार्ड ऑनलाईन करण्यासाठी पाठपुरावा करत आहेत, परंतु या पाठपुरवठा विभागातील कर्मचारी नवीन रेशन कार्ड ऑनलाईन करण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. या घटनेला तहसीलदार जबाबदार आहेत, परंतु हे तहसीलदार या विभागाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. तसेच या पुरवठा विभागात शासनाने टेंडर पद्धतीने नेमणूक केलेल्या ऑनलाईन करणारे युवा कर्मचारी हे आपल्या नागरिकांना अरेरावेची भाषा वापरत आहेत. या पुरवठा विभागात येणारे ज्येष्ठ नागरिक व सर्वसामान्य नागरिकांची जर ऑनलाईन रेशन कार्डची सर्व कामे पंधरा दिवसात पूर्ण करण्यात आली नाहीत तर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते राहुल पवार यांनी दिला आहे.
रेशन कार्ड धारक आहेत त्यांच्या खूप त्यांची खूप अव अवहेलना आपल्या जामखेड तहसील कार्यालयातील पुरवठा विभागाची चालू आहे. म्हणून मी पंधरा दिवसांचा अल्टिमेटम दिला आहे तहसीलदार साहेबांना की पंधरा दिवसात तुमचं जर पुरवठा विभागाचं कामकाज जर सुरळीत नाही चालू झालं तर मी स्वतः आमरण उपोषण करणार आहे. दुसरी गोष्ट सगळ्या सगळ्यात महत्त्वाची म्हणजे जो पुरवठा विभागामध्ये एकतर नायब तहसीलदार साहेब पाहिजेत तिथं, की त्यांचा होल्ड असतो, त्यांनी सगळे कामकाज पाहायचं असतं, ती पोस्ट रिक्त आहे हे मला माहीत आहे. परंतु जे पहिलं काम चालू होतं ते व्यवस्थित चालू होतं, पण आजच असं झालंय की रात्री रात्री लोक थांबतायत आणि ते अक्षरशः दोन पैसे घेऊन चिरीमिरी घेऊन काम करतायत. याकडं पूर्णतः तहसीलदार साहेबांचं दुर्लक्ष आहे हे मी त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे.
माळेगाव येथील संत बाळूमामा सेवाधाम मंदिरात वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हरिभक्त पारायण अनिल महाराज वाळके यांचे देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव चरण न सोडी सर्वथा आणि तुझी पंढरीनाथा या अभंगावर आधारित कीर्तन झाले. या कीर्तनात अनिल महाराज वाळके यांनी भक्ती आणि देशभक्ती या विषयावर शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि संत बाळूमामा यांच्या जीवन चारित्र्यातील विविध उदाहरणे घेऊन मार्गदर्शन केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील संकटांवर मात करून ध्येय साध्य करण्याच्या जिद्दीचे महत्त्व त्यांनी सांगितले. तसेच संत बाळूमामांनी सत्य आणि न्यायाच्या मार्गावर चालण्याची शिकवण कशी दिली हेही सांगितले. या कीर्तनाला गहिले वस्ती, सालावडगाव, निमगाव, माळेगाव या परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली आहे. या प्रसंगी गोरख गाडेकर, विष्णू रुईकर, राजेंद्र लांडे, लक्ष्मण रुईकर, आप्पासाहेब लांडे, पोपट रुईकर, गोरख गावडे, दिलीप महाराज गायकवाड, गणेश मस्के, भारत लांडे, मारुती माळी, हरिहरी गावडे, बाळासाहेब वाकडे, शिवाजी भिसे, दिनकर सुडके, बबन गायकवाड, गोरक्षनाथ भिसे, अण्णासाहेब जाधव, जालिंदर गाडेकर, गणेश वाघ, रामदास भिसे, आसाराम भिसे, बाबासाहेब गाडे यांच्यासह भाविक भक्त हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. जामखेड तालुक्यातील खर्डा पोलीस स्टेशन हद्दीतील धणेगाव येथून एकोणवीस लाखांचा गुटखा जप्त करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं आहे. खर्डा पोलीस स्टेशन हद्दीत महाराष्ट्रात राज्यात विक्रीकरता प्रतिबंधित असलेल्या गुटखा, सुगंधित पान मसाले, सुगंधित तंबाखू विक्री होत असल्याची माहिती अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली आणि त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेने सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी खर्डा पोलीस स्टेशन हद्दीत मोठी कारवाई केली आहे. विक्री प्रतिबंधित सुगंधित पान मसाला व तंबाखू स्थानिक गुन्हे शाखेने जप्त केले आहे. या प्रकरणात अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मढी ग्रामसभेने घेतलेल्या अधिकारात हस्तक्षेप करता येणार नाही, मात्र या प्रकरणात गावकरी व प्रशासनाने एकत्र येऊन समन्वयाने निर्णय घेण्याची गरज आहे. याबाबत जिल्हा प्रशासनाला सूचना दिली असल्याचं पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले. जिल्हाधिकारी कार्यालयात गुरुवारी विविध विभागांचा आढावा घेतल्यानंतर पालकमंत्री विखे पाटील पत्रकारांशी बोलत होते. पाथर्डी तालुक्यातील मढीच्या कानिफनाथ यात्रा उत्सवात एका समाजाला व्यवसाय करण्यास बंदी घालण्याचा ठराव ग्रामसभेने पारित केला आहे. याबाबत पालकमंत्री विखे पाटील यांचे लक्ष वेधले असता ते म्हणाले की ग्रामसभा ही संवैधानिक प्रक्रिया आहे, ते सर्वोच्च न्यायालयाने मान्य देखील केले आहे. त्यामुळे ग्रामसभेच्या अधिकारात हस्तक्षेप करता येणार नाही. तेथील नागरिकांची ती भावना आहे, मात्र यामध्ये संघर्षाची भूमिका योग्य नाही, त्यातून मार्ग निघावा यासाठी झेडपी सीईओ यांना दोन्ही बाजूंशी चर्चा करून मार्ग काढण्याची सूचना दिली असल्याचं विखे पाटील म्हणाले आहेत. अप्पू हत्ती चौक ते दिल्ली गेट दरम्यान रस्त्याचे काम सुरू असून याच दरम्यानच्या लालटाकी जवळील जिल्हा परिषद निवासस्थानाची पन्नास फूट लांबीची भिंत जेसीबीने पाडण्यात आली. त्यावरून महापालिका आणि जिल्हा परिषद प्रशासनातील वादाला तोंड फुटले आहे. अतिरिक्त सीईओ लांगोरे यांनी मनपा प्रशासनाला याबाबत जाब विचारलाय, तर सीईओ आशिष येरेकर यांनी तात्काळ भिंत बांधून द्या, अन्यथा गुन्हा दाखल करू असा थेट इशाराच आयुक्तांना फोनवरून दिल्याचं समजते आहे. यानंतर रात्रीच ही भिंत पुन्हा बांधून देण्यासाठी मनपा कामाला लागल्याचे समजते आहे. लालटाकीजवळ मनपा प्रशासनाकडून रस्त्याचे काम सुरू आहे. गुरुवारी सायंकाळनंतर जिल्हा परिषदेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे निवासस्थान असलेल्या संरक्षक भिंतीवर जेसीबी चालवल्याने ती पडली आहे. jilhyachi khabarbatमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल.
Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात.
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. दोन हजार सोळा नंतर वरिष्ठ वेतन श्रेणी मिळालेल्या प्राथमिक शिक्षक, पदवीधर व मुख्याध्यापक यांची सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी दूर करण्याचे आश्वासन अर्थमंत्री अजित पवार यांनी शिक्षक संघाच्या शिष्टमंडळास दिले आहे. मंत्रालय मुंबई येथे गुरुवारी दिनांक सत्तावीस रोजी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने संयुक्त बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. तेव्हा अर्थमंत्री पवार यांनी वरील आश्वासन दिले. शिक्षक संघाच्या निवेदनाचे सखोल वाचन अजित पवार यांनी करून सदरचे विषय मार्गी लावण्याचे निर्देश संबंधित विभागाला दिले आहेत. थांबवलेली अतिक्रमण निर्मूलन मोहीम श्रीरामपूर शहरात गुरुवारी वॉर्ड नंबर दोन पासून पुन्हा सुरू करण्यात आली आहे. नगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने कडेकोट पोलीस बंदोबस्तात काझीबाबा रोडवर बेकायदा सुरू असलेली सात कत्तलखाने जमीनदोस्त केलेत. तर शहरातील अतिक्रमण मोहीम पुन्हा अशीच सुरू राहणार असल्याची माहिती पालिकेचे मुख्य अधिकारी मच्छिंद्र घोलप यांनी दिली आहे. बुधवारपासून पालिकेने श्रीरामपूर शहरात अतिक्रमण मोहीम सुरू केली असून शहरातील प्रभागातील रस्ते मोकळे करण्याचे काम सुरू केले आहे. वॉर्ड नंबर दोन मधील बेकायदेशीर सुरू असलेल्या कत्तलखान्यांकडे महानगरपालिकेने मोर्चा वळवलाय. दुपारपर्यंत नगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने काझीबाबा रोडवरील बेकायदेशीररित्या चालवले जात असलेल्या कत्तलखान्यांवर जेसीबीच्या साहाय्याने हातोडा टाकलाय. जेसीबी चालवून ते जमीनदोस्त करण्यात आले आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून वादग्रस्त राहिलेल्या शहरातील म्हाळुंगी नदीवरील पुलाचे काम प्रगतीपथावर आहे. येत्या दोन महिन्यात ह्या पुलाचे काम पूर्ण होऊन हा पूल वाहतुकीचा खुला होणार आहे. यामुळे गेल्या अनेक वर्षांपासूनची संगमनेरकरांची गैरसोय दूर होणार आहे. संगमनेर शहरातील म्हाळुंगी नदीवरील पूल दोन वर्षापूर्वी खचला होता. यामुळे Sainagar, Ohra college, pumping station, Sai Mandir, Pravara नदीवरील जाण्या येण्याची मोठी गैरसोय निर्माण झाली होती. हा पूल दुरुस्त करावा या मागणीसाठी नागरिकांनी अनेकदा आंदोलने देखील केली आहे. संगमनेर नगरपालिका सार्वजनिक बांध वादविवाद लोकप्रतिनिधी, आजी माजी नगरसेवक, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी यांना साकडे घालून या पुलाचे काम मार्गी लावण्यासंदर्भात मागणी केली होती. तात्कालीन मुख्याधिकारी राहुल वाघ यांना निवेदन देण्यात आले होते. नगरपालिकेवर मोर्चाही काढण्यात आला होता. मात्र त्यांनी या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत नागरिकांची हेळसांड केली होती.
श्रीरामपुरातील पोलीस ठाण्यातील खोलीला बाहेरून कडी लावून आरोपी पळाल्याची घटना ताजी असतानाच आता राहुरी पोलिसांच्या उपकारागृहामध्ये कैद असलेल्या चार आरोपींकडून पोलीस कर्मचाऱ्यांना शिवीगाळ व दमदाटी करतानाच थेट शौचालयाचे घाण पाणी अंगावर फेकल्याचा धक्कादायक घटना समोर आली आहे. यामुळे कुठेतरी कायद्याचा धाक कमी होतोय काय असा प्रश्न पुढे येत आहे. राहुरी पोलीस प्रशासनाच्या निगराणीत असलेल्या दुय्यम कारागृहामध्ये आरोपीच्या कृत्यांची मोठी चर्चा होत आहे. यापूर्वीही आरोपींना बाहेरून जेवण, व्यसन करण्यासाठी लागणाऱ्या वस्तू, चैनीच्या वस्तू व जुगाराचे साहित्य पोहोचवले जात असल्याची चर्चा होती. आरोपींना राहुरी पोलीस प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात सूट मिळत असल्यानेच काही दिवसांपूर्वी आरोपींनी जेलच्या पाठीमागील बाजूला असलेल्या खिडकीचे गज कापून पलायन केल्याची घटना घडली होती. त्यानंतर पोलीस प्रशासनाने काही दिवस कैद्यांचे लाड बंद केले होते, परंतु गेल्या काही दिवसांपासून पुन्हा कैद असलेल्या आरोप्यांचे पुन्हा लाड आता सुरू झाले आहेत. कर्जत तालुक्यातील करपडी येथील प्राथमिक शाळेत चोरी होऊनही कोणताही गुन्हा दाखल न करता शाळा व्यवस्थापन व शिक्षण विभागाची आळीमिळी गुपचिळी सुरू असल्याबद्दल तालुक्यात जोरदार चर्चा सुरू आहे. करपडी शाळेच्या खिडकीमधून चोरट्याने शालेय पोषण आहारातील गोडतेल, बिस्किट पुडे चोरून नेले. ही चोरी गेल्या सहा फेब्रुवारीला उघडकीस आली. यानंतर शिक्षकांनी हा प्रकार शालेय व्यवस्थापन समितीला सांगितला. त्यानंतर दहा तारखेला शाळा व्यवस्थापन समितीची पालक सभा झाली. यावेळी पालकांनी पोलिसांकडे तक्रार नोंदवा असे सुचवले, तरी त्यानंतर दहा दिवसांनी शाळेकडून शिक्षण विभागाला चोरीबाबत पत्र देण्यात आले. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.